वादग्रस्त IAS अधिकारी pooja khedkar यांना मोठा धक्का बसलाय. युपीएससीनं त्यांची उमेदवारी रद्द केलेली आहे. तसंच युपीएससीनं pooja khedkar यांना भविष्यातील सर्व परीक्षा आणि निवडीमधून काढून टाकलंय. pooja khedkar यांनी नियमांचं उल्लंघन केल्याचा आणि त्यामध्ये त्या दोषी आढळल्यामुळे त्यांच्यावर ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. pooja khedkar यांना UPSC कडून दोषी करार देण्यात आलेला आहे. नागरी सेवा परीक्षा नियम 2022 नुसार दोषी ठरवण्यात आलेला आहे. pooja khedkar यांची उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे pooja khedkar यांच्या बाजूने आज कोर्टामध्ये युक्तिवाद करण्यात आला होता. अजून युपीएससीनं दोषी ठरवलेलं नाही. UPSC कडून आज दुपारपर्यंत म्हणणं मांडायला वेळ देण्यात आला होता. अखेर युपीएससीनं pooja khedkar यांच्यावर कडक कारवाई केली आहे.
तात्पुरता जरी काढून घेण्यात आला असलं तरी त्यांना संपूर्ण चौकशीची संधी देऊन पुढची कारवाई करण्यात येईल, म्हणजे त्यांची IAS पदही काढून घेण्यात येईल. पूजा खेडकरवर स्वतः UPSCने FIR दाखल केलेला आहे, त्यामुळे इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईलच. परंतु इथं थांबता कामा नये, तर pooja khedkar यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, कारण मुळापासून हा रोग उपटून काढल्याशिवाय हे सगळं थांबणार नाही.
सावध स्वागत असे शब्द वापरेन की हा घेतला हा योग्य. UPSC सारख्या व्यवस्थेकडून जी अपेक्षा आहे ती ह्या बाबतीत पूर्ण झाली. पण मी या निमित्ताने माझी UPSCला सुद्धा विनंती राहील की केवळ या एका प्रकारावर न थांबता UPSCनी कायद्याच्या भाषेत ज्याला म्हणतात सुओमोटो, आपणहून असे काही अन्य घडत नाहीत ना आणि यापुढेही घडणार नाहीत ना, यासाठी UPSCनी पावलं उचलावीत अशी माझी सुद्धा UPSCकडे विनंती राहील.
pooja khedkar अटकपूर्व जामीन अर्जावर दिल्लीचं पटियाला हाऊस कोर्ट उद्या 4 वाजता निकाल देणार आहे आणि या सुनावणीवेळी कोर्टात जोरदार खडाजंगी झाली. pooja khedkar यांनीही आपल्यावरील आरोप कसे चुकीचे आहेत हे कोर्टाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मी लैंगिक छळाची तक्रार दिल्यामुळेच माझ्या विरोधात हे कुंभाड रचलं गेल्याचं pooja khedkar यांनी कोर्टाला सांगितलं. यावेळी सरकारी वकिलांनी देखील जोरदार युक्तिवाद केला. पूजा या कायम भूमिका बदलत होत्या आणि म्हणून त्यांची कोठडीमध्ये चौकशी करण्याची गरज आहे असं सरकारी वकिलांनी म्हटलंय.